sharad pawar वयाच्या अवघ्या 38व्या वर्षी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेले नेते, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी हेरलेले आणि त्यांच्या तालमीत तयार झालेले नेते. त्यांनी आपल्या जवळपास 6 दशकांच्या कारकिर्दीत अनेक चढ उतार पाहिले. अनेक नेत्यांनी या प्रवासामध्ये त्यांना साथही दिली. पण शरद पवारांनी मात्र ज्यांच्या मदतीने आपलं राजकीय करिअर फुलवलं त्यांची कदर केली नाही. काँग्रेस सोडून त्यांनी PA Sangma यांच्यासोबत मिळून विदेशी व्यक्तीने काँग्रेसचे नेतृत्व करण्याच्या निर्णयाला विरोध करत राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. पण काहीच वर्षात सोनिया गांधींचा हात धरत पुन्हा त्यांच्यासोबत सरकार स्थापन केलं आणि याला विरोध केल्यामुळे PA संगमांची साथ सोडून जास्त आमदारांचा, खासदारांचा आणि नेत्यांचा पाठिंबा मिळवत संगमांची हकालपट्टी केली व स्वतः पक्षप्रमुख बनले. आपल्याला वाईट काळात साथ दिलेल्यांना डावलून त्यांनी आपल्या महत्त्वाकांक्षा पूर्ण केल्या. पण आज त्यांच्यावर वयाच्या 84व्या वर्षी तेलही गेले आणि तूपही गेले अशी परिस्थिती आली. पण त्यांच्यावर ही परिस्थिती यायला त्यांच्याच पक्षातील काही नेते कारणीभूत ठरले, ज्यांच्यामुळे अजित पवारांना असा निर्णय घ्यावा लागला असं बोललं जातं. कोण आहेत हे 5 नेते ज्यांच्यामुळे शरद पवारांवर ही वेळ आली, हेच आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. राष्ट्रवादी पक्षाच्या फुटीला कारणीभूत नेत्यांमध्ये सर्वात प्रमुख नाव येतं ते म्हणजे jitendra awhad यांचं. jitendra awhad आपल्या बेताल वक्तव्यांमुळे सतत चर्चेत असतात. अजित पवार, रोहित पवार या नेत्यांसोबत jitendra awhad यांचे मतभेद सुद्धा महाराष्ट्रासाठी नवीन नाहीत. jitendra awhad यांच्यामुळेच गणेश नाईकांसारखे नेते पक्ष सोडून गेले होते असा आरोप स्वतः अजित पवारांनी केला होता. आजही जितेंद्र आव्हाडांचे पक्षातील इतर नेत्यांसोबत मतभेद उघड आहेत. तरीही त्यांना सतत शरद पवारांकडून मिळत असलेला पाठिंबा आणि प्राधान्य हे इतर नेत्यांच्या नाराजीचं कारण आहे असं राजकीय विश्लेषक सांगतात. त्यामुळेच राष्ट्रवादी पक्षाच्या फुटीमध्ये त्यांचा मोठा वाटा आहे असं मानलं जातं. थोडक्यात सांगायचं तर शिवसेना पक्ष फुटीमध्ये जसा हात संजय राऊतांचा आहे असं म्हटलं जातं, त्याचप्रमाणे jitendra awhad हे राष्ट्रवादीतले संजय राऊत ठरले. दुसरं नाव आहे सुप्रिया सुळे यांचं. या सर्व प्रकरणाच्या केंद्रबिंदूच सुप्रिया सुळे ठरल्या. सुप्रिया सुळे या नेहमीच पक्षाच्या केंद्रीय राजकारणात सक्रिय आहेत. पण जेव्हा शरद पवारांनी निवृत्ती घेण्याचा स्टंट केला त्यावेळी पुढील राष्ट्रीय अध्यक्ष सुप्रिया सुळे असतील असं शरद पवारांनी सुचवलं होतं. याचा खुलासा स्वतः अजितदादांनी एका सभेमध्ये बोलताना केला होता. आपली संपूर्ण कारकीर्द केंद्रीय राजकारणात घालवलेल्या सुप्रिया सुळेंना संपूर्ण पक्षाची कमान जाणार, यामुळे महाराष्ट्रातील अजित पवारांसहित अनेक बड्या नेत्यांची नाराजी सुप्रिया सुळेंनी ओढवून घेतली. पण शरद पवारांनी अजित पवारांसारख्या अनुभवी नेत्याला डावलून आपली मुलगी सुप्रिया सुळेंच्या हातात नेतृत्व देण्याचा प्रयत्न एवढ्या मोठ्या प्रमाणात फसेल असा कधीच विचार केला नव्हता. सुप्रिया सुळेंनीच एकदा पत्रकारांशी बोलताना मी केंद्रीय राजकारणातच ठीक आहे असं म्हटलं होतं. पण शरद पवारांच्या निवृत्तीचा विषय पुढे आल्यावर मात्र उलटच झालं आणि त्यांची पक्षाचं नेतृत्व करण्याची महत्त्वाकांक्षा साहजिकच इतर नेत्यांना पटण्यासारखी नव्हती आणि हेच राष्ट्रवादी पक्षाच्या फुटीचं एक कारण ठरलं.
या यादीत आणखी एक प्रमुख नाव येतं रोहित पवार यांचं. रोहित पवार तरुण आहेत, राजकारणात नवीन आहेत आणि आपल्या पहिल्याच निवडणुकीत ते आमदारही झाले. पण दुसरीकडे अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार मात्र लोकसभा निवडणुकीत दारुण पराभूत झाले आणि त्यामुळे आपसुकच पक्षातील युवा नेतृत्व म्हणून नेते आणि कार्यकर्ते रोहित पवारांकडे पाहू लागले. पण रोहित पवारांना मात्र यामुळे आपणच पक्षाचे भविष्य आहोत अशी कदाचित खात्री पटली असावी. पक्षामध्ये प्रमुख स्थान मिळवण्याचे प्रयत्न ते आजही करत आहेत आणि पक्षफुटी आधीही करत होते. राष्ट्रवादी पक्ष फुटल्यानंतरही रोहित पवार शरद पवार गटात राहिले व स्वतःला प्रमुख चेहरा म्हणून प्रस्थापित करण्यासाठी प्रयत्न करत होते. त्यामुळे ते सुद्धा या पक्षफुटीच्या प्रमुख कारणांपैकी एक आहेत. यानंतर आहेत जयंत पाटील. जयंत पाटील अनेक वर्ष राष्ट्रवादीचे आणि आता शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष राहिलेत. जयंत पाटील यांना शरद पवार यांनी पक्षात ताळमेळ बसवण्यासाठी आणि अजित पवारांना एक पर्याय म्हणून उभं केलं होतं असं जाणकार म्हणतात. त्याचबरोबर जयंत पाटील यांचं पक्षातील वजन बघता यातील सत्यता आपल्या लक्षात येतच असेल. अजित पवार जेव्हा पक्ष सोडून गेले तेव्हा त्यांनी आपल्या भाषणात आपण 2014 पासून अनेकदा भाजपसोबत जाण्यासाठी पक्ष म्हणून प्रयत्न केले आहेत आणि त्यावेळी जयंत पाटील सुद्धा सोबत होते असंही ते म्हणाले होते. पण प्रत्येक वेळी काही ना काही घडत गेलं आणि तो प्रयत्न फसला, तोही जयंत पाटलांमुळेच. आणि एकत्रित पक्ष म्हणून आपण भाजपसोबत जाऊ शकत नाही असं लक्षात आल्यावर अजित पवारांनी जेवढे सोबत आहेत त्यांना घेऊन जाण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे राष्ट्रवादी पक्ष फुटला. पण राष्ट्रवादी पक्षाच्या फुटीला कारणीभूत सर्वात महत्त्वाची व्यक्ती ठरली ती म्हणजे स्वतः शरद पवार. शरद पवार स्वतः 84 वर्षाचे आहेत, पण अजूनही ते पक्षाचे नेतृत्व करत होते. शरद पवारांनी वेळीच निवृत्ती घेऊन पक्षाची कमान पुढे सोपवली असती तर अजितदादांना असा निर्णय घ्यावा लागला नसता. अजित पवारांनी सुद्धा आपल्या भाषणामध्ये पक्षफुटीची कारणं देताना या गोष्टीचा खुलासा केला होता. कुठे थांबावं हे पक्षश्रेष्ठींना समजलं पाहिजे असं अजित पवारांनी आपल्या भाषणात म्हटलं होतं. त्यातही आपल्यानंतर आपली मुलगी सुप्रिया सुळे यांच्या हातात पक्षाची कमान देण्यासाठी अजितदादांना काकांकडून डावललं गेलं, ही सुद्धा शरद पवारांची चूक ठरली असं म्हणतात. जितेंद्र आव्हाड, जयंत पाटील, रोहित पवार, सुप्रिया सुळे यांच्या मताला दादांपेक्षा जास्त प्राधान्य दिलं गेलं आणि त्यामुळे शेवटी पक्षाचं आणि राज्याचं नेतृत्व करण्याचं स्वप्न बाळगणाऱ्या अजित पवारांना असा निर्णय घ्यावा लागला. त्यामुळेच एवढ्या वर्षाची राजकीय कारकीर्द असलेल्या शरद पवारांच्या हातात काहीच राहिलं नाही. आपल्याला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.